मुळा खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका बघा यामुळे आपल्या शरीरात होतात हे आठ फायदे. मुळा हा आपल्या आहारातील एक महत्त्वाचा घटक आहे. त्याचा उपयोग फक्त चव वाढविण्यासाठी नव्हे तर आरोग्यासाठीही अमूल्य ठरतो. मुळा खाण्याचे अनेक फायदे आहेत ज्यामुळे तो आपल्या रोजच्या आहारात समाविष्ट केला पाहिजे. चला मुळ्याच्या फायद्यावर सविस्तर चर्चा करूया. एक, पचन सुधारते. मुळ्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे तो पचन संस्थेला मदत करतो. गॅस, अपचन, पोटफुगी यासारख्या समस्या दूर करण्यासाठी मुळा उपयुक्त ठरतो. दोन, त्वचेसाठी फायदेशीर. मुळ्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट त्वचेला पोषण देतात आणि त्वचेला चमकदार ठेवतात. तो शरीरातील टॉक्सिन बाहेर टाकून त्वचेचा पोत सुधारतो. तीन, इम्युनिटी वाढवतो. मुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सर्दी, खोकला यासारख्या लहानशा आजारापासून संरक्षण मिळते. चार, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. मुळ्यामध्ये कॅलरी कमी असून पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे वजन कमी करण्याच्या आहारात मुळा समाविष्ट करणे फायदेशीर ठरते. पाच, मधुमेहासाठी प्रभावी. मुळ्यामध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असतो, त्यामुळे तो रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करते. मधुमेह असणाऱ्यासाठी मुळ्याचा आहार फायद्याचा ठरतो. सहा, हृदयासाठी चांगला. मुळ्यामध्ये पोटॅशियम भरपूर असते, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. याशिवाय तो हृदयाच्या आरोग्यासाठीही लाभदायक आहे. सात, डिटॉक्सिफिकेशनमध्ये मदत. मुळा शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. यकृत आणि मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेसाठी मुळा फायदेशीर आहे. आठ, हाडांची मजबूती. मुळ्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, जे हाडाच्या मजबूतीसाठी महत्त्वाचे आहे. मुळा खाण्याची योग्य पद्धत. मुळा कोशिंबीर, पराठा, भाजी, लोणचं अशा विविध प्रकारात खाल्ला जाऊ शकतो. मुळ्याच्या पानातही पोषणमूल्य असतात, त्यामुळे ती वाया जाऊ न देता भाजी किंवा फोडणीसाठी वापरावीत. मुळा हा आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग बनवला पाहिजे. त्याचे विविध फायदे लक्षात घेता तो फक्त आरोग्यासाठीच नाही तर चवदार पदार्थासाठी उपयुक्त ठरतो. शरीर निरोगी, त्वचा सुंदर आणि पचन व्यवस्थित ठेवण्यासाठी मुळ्याचा आहारात समावेश नक्की करा. मित्रांनो, आरोग्य संपदा जपायची असेल तर मुळ्याला आपल्या आहारात जागा द्यायलाच हवी. तर मित्रांनो, मुळा खाण्याचे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.